बेंबाळच्या तलाट्याकडे देण्यात आला. बेंबाळचे talathi आज 3 महिने झाले, कमीत कमी 3 महिने. 3 महिन्यापासून talathi Nandgaon मध्ये येऊन नाही राहिले आणि हा मार्केटिंग गाव आहे आणि एवढ्या एरियाचे लोक इथं येतात, विद्यार्थी, कास्तकार, बाकीचे सर्व जे काम करण्यासाठी येतात ते वापस जातात आणि माझ्याकडे येऊन मला विचारतात, कारण मी या ठिकाणी चायची दुकान आहे माझी, म्हणून लोक मला येऊन विचारतात talathi नाही आला, talathi नाही आला. परंतु या ठिकाणी talathi आवश्यक आहे आणि talathi पाहिजे,
स्थायी talathi,
स्थायी talathi पाहिजे आहे. स्थायी talathi इथं नसल्यामुळे लोकांचे कामं रखडलेले आहेत आणि लोक परेशान आहेत. आता इथून बेंबाळला जाणे म्हणजे तकलीफीची गोष्ट आहे आणि तोही talathi तिथं कधी कधी भेटत नाही. आता त्यांना काय म्हणायचं? आणि मी प्रशासनाला एकच सांगू इच्छितो की talathi Nandgaon ला आवश्यक आहे आणि talathi देण्यात यावा लवकरात लवकर, अशी माझी अपेक्षा आहे.